नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या तार कंपाऊंड योजनेबद्दल बोलणार आहोत. ही योजना शेतकऱ्यांसाठी खास आहे. विशेष म्हणजे ज्यांची शेती दुर्गम भागात आहे, डोंगराळ प्रदेशात किंवा जंगलाशी संबंधित क्षेत्रात आहे, त्यांच्यासाठी ही योजना खूप लाभदायक आहे. चला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया या योजनेची संपूर्ण माहिती. आता तार कंपाऊंड योजना म्हणजे काय हे पहिले नीट समजून घ्या. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी तार कंपाऊंड योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीभोवती काटेरी तार आणि लोखंडी खांब लावण्यासाठी नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान मिळते. फक्त दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांना स्वतःच्या खिशातून भरावी लागते. ही योजना विशेष म्हणजे जंगली जनावर, रानडुक्कर, माकड यांच्यापासून पिकाचे नुकसान टाळण्यासाठी उपयुक्त आहे. आता या योजनेचे फायदे काय राहतील हे नीट समजून घ्या. शेतकऱ्यांना दोन क्विंटल काटेरी तार आणि तीस लोखंडी खांबांसाठी नव्वद टक्के अनुदान मिळते. पिकाचे संरक्षण, जसे की जंगली जनावर, ससे किंवा इतर प्राण्यांपासून शेती सुरक्षित राहते. मजबूत तार कुंपणामुळे वारंवार दुरुस्तीचा खर्च वाचतो. मानसिक शांतता, पिकाच्या नुकसानाची चिंता कमी होते. चोरीपासून संरक्षण, शेतीतील माल चोरीला जाण्याचे धोका कमी होतो. आता योजनेसाठी पात्रता काय राहील हे नीट समजून घ्या. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण कराव्या लागतील. अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी असावा. शेतकरी शेतीचा मालक किंवा भाडेकरू असावा. शेती अतिक्रमण मुक्ती आणि वन क्षेत्रात नसावी. शेतात वन्य प्राण्यांमुळे नुकसान झाल्यावर पुरावा आवश्यक. ग्रामविकास समिती किंवा संयुक्त वन व्यवस्थापन समिती यांचे संमतीपत्र लागते. आता या योजनेसाठी कागदपत्रे काय लागतील हे नीट समजून घ्या. जमिनीचा सातबारा किंवा जमिनीचा आठ उतारा असेल तरी चालेल. आधार कार्ड ओळखीचा पुरावासाठी, ग्रामपंचायत दाखला स्थानिक रहिवासी असल्याचा पुरावा, वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र, वन्य प्राण्यांमुळे नुकसान झाल्याचा पुरावा, बँक पासबुक आणि I F C code, अनुदान थेट खात्यामध्ये जमा होण्यासाठी, जात प्रमाणपत्र लागू असल्यास स्वयंघोषणापत्र, इतर योजनांचा लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो. आता अनुदानाचे स्वरूप काय आहे हे नीट समजून घ्या. अनुदानाचे शेती जमिनीच्या आकारानुसार विभाजले आहे. एक ते दोन हेक्टरसाठी नव्वद टक्के अनुदान, दोन ते तीन हेक्टरसाठी साठ ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान, तीन ते पाच हेक्टरसाठी पाच टक्के अनुदान, पाच हेक्टरपेक्षा जास्त असेल तर चाळीस टक्के अनुदान. एस सी आणि एस टी शेतकऱ्यांना काही प्रकरणात शंभर टक्के अनुदान मिळू शकते. सर्वसामान्य शेतकऱ्यांना पन्नास ते सत्तर टक्के अनुदान क्षेत्रानुसार. अर्ज प्रक्रिया कशी राहील हे नीट समजून घ्या. आता यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज करावा लागेल. जवळच्या पंचायत समिती किंवा कृषी कार्यालयात जा, योजनेचा अर्ज घ्या आणि सर्व कागदपत्रे सह भरा. अर्जासोबत सर्व कागदपत्रे जोडा. आता यामध्ये तुम्हाला लॉटरी पद्धत देखील असू शकते. अर्ज जास्त असल्यास लाभार्थ्याची निवड ही लॉटरी पद्धतीद्वारे केली जाईल. अनुदान जमा, निवड झाल्यावर अनुदान थेट बँकेमध्ये जमा होणे. आता तुमची जर या योजनेसाठी निवड झाली तर तुमचं अनुदान हे थेट बँकेमध्ये जमा होते. आता काही महत्त्वाचे टीप आहे हे नीट समजून घ्या. सर्व कागदपत्रे अचूक आणि स्पष्ट असावीत. योजनेची माहिती स्थानिक कृषी अधिकाऱ्यांकडून घ्या. अर्ज वेळेवर सादर करा, कारण प्रथम येणाऱ्यास प्राधान्य तत्व लागू आहे. एस सी आणि एस टी शेतकऱ्यांनी विशेष लाभार्थ्यांसाठी स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. मित्रांनो, तार कंपाऊंड योजना दोन हजार पंचवीस ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. यामुळे तुमची शेती सुरक्षित राहील, उत्पादन वाढेल आणि आर्थिक नुकसान टाळता येईल. जर तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि नव्वद टक्के अनुदानाचा लाभ घ्या. तुमच्या शेताला मजबूत संरक्षण द्या. मित्रांनो, अजूनही तुम्ही Techno Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत असतात. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.